1997ची गोष्ट. जगातील सर्व लोकांना धक्का बसला. इंग्लंडची राजकुमारी डायना आणि कॅथोलिक नन मदर तेरेसा यांची मृत्यूची गोष्ट ऐकून. 20व्या शतकामध्ये या दोन स्त्रियांचा प्रभाव संपूर्ण जगामध्ये वाढत चालला होता. 1996मध्ये लंडनच्या डेली मेल रिपोर्टमध्ये लोकांचा सांभाळ करण्यामध्ये राजकुमारी डायनाचा दुसरा क्रमांक आणि कॅथोलिक नन मदर तेरेसाचा पहिला क्रमांक आला. संपूर्ण जगामध्ये इंग्लंडची राजकुमारी डायना आणि कॅथोलिक नन मदर तेरेसा यांना समान मान्यता मिळाली. यांचा प्रभाव जगभरामध्ये वाढत चालला होता. राजकुमारी डायना आणि मदर तेरेसा यांचा एकच उद्देश होता, लोकांची सेवा करणे. राजकुमारी डायनाने संपूर्ण जगामध्ये प्रवास करून अनेक देशातील अधिकाऱ्यांना, मोठमोठ्या संस्थांना भेट देऊन पैसा आणि धन जमा केले. धन आणि पैसा जमा करण्याविषयी ती सतत बोलत असे. राजकुमारी डायनाने एड्स आजार आणि कोड आजार थांबवण्यासाठी लोकांच्या मध्ये प्रभावितरित्या कार्य केले. नोबेल शांती पुरस्कार विजेता कॅथोलिक नन मदर तेरेसा ही भारतातील कलकत्ता शहरात गरीब लोकांची सेवा करत होती. ती गरीब, आजारी, कुष्ठरोग्यांची सेवा करत होती. परंतु मदर तेरेसा ही प्रभू येशूवरती विश्वास ठेवणारी होती. संपूर्ण जगात राजकुमारी डायना ही लोकांच्या मध्ये सेवा करणारी आणि धनवान, श्रीमंत म्हणून ओळखली जात होती, कारण तिच्याकडे पुष्कळ धन होते. मदर तेरेसा ही गरीब व आजारी लोकांची सेवा करणारी म्हणून प्रसिद्ध होती. प्रियानो, आज 21व्या शतकामध्ये सर्व जग राजकुमारी डायनाला विसरून जात आहे, परंतु मदर तेरेसाचा प्रभाव आजही संपूर्ण जगामध्ये कार्य करत आहे, कारण तिने गरीब लोकांची सेवा केली. पवित्र शास्त्रामध्ये याकोब याचा पहिला अध्याय आणि 27 वचन आम्हाला सांगतं, देव पित्याच्या दृष्टीने शुद्ध व निर्मळ धर्माचरण म्हणजे अनाथांचा व विधवांचा त्यांच्या संकटात समाचार घेणे व स्वतःला जगापासून निष्कलंक ठेवणे हे आहे. प्रियानो, मदर तेरेसाने गरीब व अनाथ लोकांची सेवा केली. हे कोठून शिकली? पवित्र शास्त्रामधून. प्रभू येशूवरती विश्वास ठेवल्यानं आणि तिनं प्रभू येशूला समर्पणातून समर्पण केल्यानं. आज प्रत्येक व्यक्तीने पवित्र शास्त्रातून शिकलं पाहिजे. आज प्रत्येक व्यक्तीनं प्रभू येशूवर विश्वास ठेवला पाहिजे.
प्रियानो, राजकुमारी डायनाने लोकांची सेवा करण्याची इच्छा बाळगली, परंतु धन कमवण्याकडे तिनं जास्त लक्ष दिलं. परंतु मदर तेरेसाने निस्वार्थ गरीब, अनाथ, आजारी लोकांची सेवा केली. प्रभू येशूवर असलेल्या प्रेमामुळेच हे ती करू शकली. प्रभू येशूवर असलेल्या विश्वासावरच ती करू शकली आणि पवित्र शास्त्र याचा अभ्यास करणारी होती म्हणून ती ही करू शकली. पवित्र शास्त्रामध्ये नीतिसूत्र याचा 19वा अध्याय आणि 17 वचन आम्हाला सांगतं, जो गरिबावर दया करतो तो परमेश्वराला उसने देतो, त्याच्या सत्कृत्याची फेड तो करील. खरी श्रीमंत कोण होती? राजकुमारी डायना का मदर तेरेसा? प्रियानो, मदर तेरेसा. कारण जरूर तिच्याकडे धन कमी होतं, परंतु ती तिचं गाव, तिचे नातेवाईक सोडून भारतामध्ये येऊन कलकत्ता शहरामध्ये गरीब आणि आजारी कुष्ठरोग्यासारख्यांची ती सेवा करू लागले. आणि राजकुमारी डायना देखील संपूर्ण जगामध्ये श्रीमंत म्हणून प्रसिद्ध होती, परंतु तिच्यापेक्षा मदर तेरेसा यांनी जे केलं ती संपूर्ण जगामध्ये नावाजली गेली. याचं कारण तिनं प्रभू येशूला तिचं जीवन समर्पित केलं आणि प्रभू येशूच्या समर्पणामुळेच ती गरिबांची सेवा करू लागली. आणि फार सुंदर वचन जे आम्ही शेवटी वाचलं, नीतिसूत्र 19 अध्याय आणि 17 वचन, जो गरिबावर दया करतो तो परमेश्वराला उसने देतो, त्याच्या सत्कृतीचे फेड तो परमेश्वर करेल. आज तुम्ही गरीब आहात का श्रीमंत आहात हे आम्ही डायना आणि मदर तेरेसा याच्या जीवनातून पाहूया. आणि म्हणूनच मदर तेरेसाचा आज शासकीय क्षेत्रामध्ये देखील आमच्या भारत देशामध्ये प्रत्येक ठिकाणी तिचा फोटो पाहायला मिळतो. परंतु राजकुमारी डायना यांनी देखील सेवा केली, पण तिचं लक्ष धन जमा करण्याकडे होतं आणि म्हणूनच आज तिला लोक विसरून जात आहेत आमच्या भारत देशामध्ये आणि जगामध्ये देखील. परंतु मदर तेरेसाचा प्रभाव आजही संपूर्ण जगामध्ये आणि विशेष करून भारत देशामध्ये अजून देखील तिला आम्हाला पाहायला मिळतोय. प्रियानो, आज स्वतःला पारखा, मी गरीब आहे का श्रीमंत आहे? मदर तेरेसा ही जगामधील सर्वात श्रीमंत अशी होती, कारण तिनं दया केली. आज तुम्हाला आणि मला या जगामध्ये यासाठीच काम करायचं आहे की आम्ही लोकांच्यावरती दया करू. कारण वचन सांगते, जो परमेश्वरा जो व्यक्ती गरिबावर दया करतो तो परमेश्वराला उसने देतो. त्याच्या सत्कृत्याचे फळ तो करेल, तो परमेश्वर करेल. आमेन.